नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये, सॉरी आपल्या व्हिडिओमध्ये. लाईव्हच आली तोंडामध्ये. तर मी आज भरपूर दिवस झाले व्हिडिओ टाकणार होते, तर मग माझी तब्येत पण मध्ये बिघडली होती, तिथून मी मी आईकडे गेले दोन तीन दिवस. मी व्हिडिओ पण टाकलेला आईकडे गे जाणार आहे म्हणून. त्याच्यानंतर मग मी माझ्याकडं दोन तीन दिवस झाले बॅलेन्सच नव्हता. मी आत्ता थोड्या वेळापूर्वी व्हिडिओ सोडला आहे की माझ्याकडे बॅलन्स नव्हता, त्यामुळे व्हिडिओ आणि आपली लाईव्ह झालीच नाही. तर आज बऱ्याच दिवसापूर्वी, म्हणजे आता झाले दहा एक दिवस झाले असेल, मी टायटलला टाकलंच आहे बघा वरती, ती ती आहे, ती नालायक आहे का तो आहे ते काय मला माहीत नाही बरं का. पण मला मी जिथे लाईव्ह घेतली तर तिथे मला बोलायची सवय आहे, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय हिंद असं बोलायची मला सवय आहे. कारण की मी एक शिवकन्या, एक भीमकन्या आहे बरं का. आणि आपल्या दोन महापुरुषांची नावं घ्यायला कोणाचंच ही नाही, एक अभिमानाने मी नावं घेते. आणि मी एक शिवकन्या, एक भीमकन्या आहे. माझ्या बापाचं नाव घ्यायला मला कोणाचीच भीती नाही बरं का. तसेच शिवछत्रपती महाराज आपले सगळ्यांचे आहेत, तसेच आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण सगळ्यांचेच आहेत बरं का. जेवढंच मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानते तेवढंच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानते. पहिल्यापासून जेव्हापासून मला समजते तेव्हापासून मी खूप मानते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बरं का. मला जर आपल्या शिवछत्रपती महाराजांना किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणी बोललेलं मला अजिबात सहन होत नाही, मला सहनच होत नाही त्या गोष्टी बरं का. मी मोठेपणा किंवा काही असं सांगत नाही, मी अंतःकरणातून सांगते, मला अजिबात ते सहनच होत नाही. तर मी असंच लाईव्हवरती लाईव्ह माझी असते, मी सगळ्यांना माहिती आहे जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान असं बोलते, सगळ्यांना माहिती आहे. तर अशीच एक ती आली, तिचं टायटल टाकलं, तिचं नाव पण घेऊ वाटत नाही, तिचं नाव I D B D सगळं टाकलं आहे मी, व्हिडिओ आहे ते चॅनलवरती. तर ती मला काय म्हणली, मला तुम्ही जय भी जय शिवराय जय भीम असं बोलत जाऊ नका. आणि अशा तिच्या बऱ्याच कमेंट्स होत्या बरं का त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल, आपल्या छ छत्रपती महाराजांबद्दल अशा बऱ्याच तिच्या कमेंट्स होत्या की ती म्हणते त्यांचं नाव माझ्यासमोर घेऊ नका. का गं, तुला तुला त्यांच्यापासून काय ही आहे त्रास आहे ते सांग. अगं त्या दोन महापुरुषांचं नाव, तो आहेस का ती आहेस ते मला माहीत नाही, पण त्या दोन महापुरुषांचं नाव घेण्याची तुझी लायकी पण नाही तेवढी, त्यांची बरोबरी करण्याची पण लायकी नाही. अरे शिवछत्रपती महाराजांनी आपल्यासाठी काय केलं नाही आपल्या स्वराज्यासाठी, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज ते जर त्यांनी जर नाही केलं नसेल ना तर तुमची आमची मुलं शिकली नसती, समजलं का? त्यांनी कधी जातभेद नाही केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, नाही कधी शिवछत्रपती महाराजांनी जातभेद केला. तुम्ही आम्ही कोण रे जातभेद करणारे? का जातीभेद करता? कशासाठी? कश मी माझ्या चॅनलवरती आल्या मी सगळ्यांना सांगते, मला जातीभेद अजिबात आवडत नाही, सर्व धर्म समभाव. तरी पण ती आली माझ्या चॅनलवरती अशी येऊन बोलली. आणि बऱ्याच अशा कमेंट्स आहेत कमेंट्स आहेत बरं का, खूप कमेंट्स आहेत तिच्या. आणि मीच नाही तर बऱ्याच जणांनी तिथं लाईव्हला बघितले आणि बऱ्याच जण बोललेत पण बरं का. पण का असं करावं का? हां, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि त्यांनी काय केलं आपल्या समाजासाठी ते नाही तुम्हाला समजणार. आणि मला म्हणते की व्ह्यूजसाठी, व्हिडिओसाठी, व्ह्यूजसाठी, व्हिडिओसाठी, लाईक वाढवण्यासाठी नाही. मी स्वतःच्या मनाचं काही सांगत नाही. जे थंब तू जी कमेंट्स केलीस ना त्या कमेंट्सवरती दिलंच आहे, ते टायटल मी टाकलंच आहे. थंबनेलवरती बघा ते लि दिलंच आहे मी, आय डीचं नाव वगैरे, तिनं काय कमेंट्स केले ते. हे कितपत योग्य आहे ते सांगा फक्त. अरे तुम्हाला नाही ना घ्यायचं त्यांचं नाव तर घेऊ नका, आपण येऊन सोशल मीडियावरती असं बोलू नका. कोणतीही गोष्ट तुम्हाला अधिकार नाही दिला आहे कोणी. आणि एवढं जर असेल ना तर समदम असेल तर समोर यायचं. मग माझं शिवसैनिक आणि माझे भीमसैनिक काय कुठल्या प्रश्नात आणि कसं उत्तर द्यायचं ते बघतील माझे शिवकन्या आणि भीमकन्या पण, समजलं ना? जर माझ्या शिवकन्या, माझ्या भीमकन्या, माझे शिवभक्त आणि भीमभक्त जर खाली उतरले ना तर तुम्हाला पळायला जागा पण मिळणार नाही, एवढं लक्षात ठेवा. अरे तुम्ही कोणी असाल पण आम्ही तर जातभेद करतच नाही ना. तुम्हीच चॅनलवरती येता, तुम्हीच जातभेद करता, कशासाठी कशासाठी? अरे आपलं सगळ्यांचं रक्त एकच आहे, आपल्या कुठल्याच ह्याने जातभेद केली नाही आहे, तर तुम्ही आम्ही का जातभेद करतो? कशासाठी करतो जातभेद? नका रे करू जातभेद. प्रत्येकाची जात, प्रत्येकाचा धर्म, प्रत्येकाचं हे आपल्या प्रत्येकाला महत्त्वाचं आहे बरं का. तुम्ही उगाच मधल्यामध्ये हे करताय अशा गोष्टी. अरे तुम्हाला नाही गोष्टी पटत ना काही तर तुमचा तुमचा मार्ग पकड मोकळा आहे, तुम्हाला रस्ता मोकळा आहे, त्या रस्त्याने जा तुमच्या. पण जिथं हे आहे ना तिथं तुम्ही बोलू नका. अरे मा मी एक शिवकन्या आहे, मी एक भीमकन्या आहे, मी नाव घेणारच की, आदराने घेणार. मला आदर वाटतं त्यांच्याबद्दल, मी आदराने घेणार की.
मला परत येऊन विचार, माझी तुझी जात कुठली? अरे कशाला जातीभेदी करता? आम्ही कधी जातभेद करत नाही. तर माझ्या मला तुम्हाला एक सांगायचं आहे, माझं शिवसैनिक आणि भीमसैनिकांनो, तुम्ही बघा ती कमेंट्स जाऊन, तुम्ही टा ठा थंबेल बघा आणि ती कमेंट्स बघा, तर कसं तिला आणि कुठल्या शब्दात उत्तर द्यायचं हे तुम्ही ठरवा बरं का. मी काय जास्त बोलत नाही, तर तुम्ही ठरवा कसं उत्तर द्यायचं. आणि आपले कट्टर शिवसैनिक आणि कट्टर भीमसैनिक असतील तर नक्कीच त्या प्रश्नाचं उत्तर देतील. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.